shantabai या या या. रिंकू, तुझी आई आली ना? पाय धुवायला पाणी आण बाहेर. ठीक आहे आई. shantabai, सामान ठेवा, चला पाय धुवा. पाय shantabai, तू तर म्हणतो की मग येईन काही करत नाही, पाय धुवायला जाऊन राहिली. पाय कायच्यासाठी पाय धुतात माहिती आहे तुला? जेवण करायसाठी. पाय पंगत बसते आता. हा चला ना, चला शुभांगी ताई, चला पाय धुवू आपण. या घरात या. अरे बापरे, पांडुरंग भाऊ कुठे गेले होते तुम्ही? खूप दिवसाची भेट नाही झाली. shantabai चला ना पाय धुवायले, आता दिवसभर भेट घेणंच आहे. मनीचे बाबा आज घरीच आहेत, स्पेशल सुट्टी काढली त्यानं तुमची भेट घ्यायसाठी. चल आई. बाय बाय. शांतीले भेटायसाठी स्पेशल सुट्टी काढली बाई बाई बा दणक्यानं हळदी कुंकू आहे बरं. गंगूबाई, शांता मावशी, बरं झालं आपण गंमत पाहायले, चांगलं केलं आलो तर. ये बा, चांगली भेट घ्या आता येईन बाईची. सविताबाई काय म्हणतात महादेव भाऊ? काही नाही बा, तुम्ही फोन केला असता तेली बी घेऊन आली असती. मला माहित नाही इथं जोडप्यानं हळदी कुंकू आहे म्हणून. शांताबाईने उलची काही कल्पना नाही दिली मला. आता फोन करून घ्या मग. गंगूबाई, शेवंता मावशी, चल ना घरात पाय धुवायले, सामान ठेवा ते बरोबर. हा हा सुषमा, चल चल, आलोच आम्ही. शांताबाईला थांब म्हटलं तुम्ही आलेच म्हटलं अर्ध्या घंट्यांनी. काय माहित आता हे सगळ्या जणी गेल्या की नाही गेल्या. मला तर वाटते रिंकूच्या घरी जायच्या पहिले शांताबाईच्याच घरी जाऊन या. घरी कधी असतील तर मग सोबतच गेल्या जाते. shantabai म्हणे ना मस्त मजा येते म्हणे, उखाणे घेतात, मग युवाई घरी यात, जवई घरी यात, मज्जा येते म्हणे. shantabai, अ shantabai गेली का shantabai? संगीताबाई काय झालं संगीताबाई, तुम्ही गेल्या नाही काय शांतीसोबत? शांताराम भाऊ तेच पाहायला आली मी. गेल्या का ह्या बाया सगळ्या जणी? हा आताच तर गेल्या ह्या, अर्धा घंटा झाला. तुमची वाट पाहून काय माहित बा तुमची वाट पाहिली की नाही पाहिली तर. घरगीर माहित आहे का रिंकूचं? हा ना घर माहित आहे, पण एकटीला जाणे बरं नाही वाटत हो शांताराम भाऊ. पण तुम्ही नाही गेले? जोडप्यानं हळदी कुंकू आहे म्हणे ना. shantabai तर म्हणे येवई बा घरी आहात, जवई बा घरी आहात. मला वाटलं तुम्ही बी गेले काय. खरंच का संगीताबाई, जोडप्यानं हळदी कुंकू आहे काय? पाय शांती अशा चुका करते. नाही नाही, शांतीला आठवण नसेल राहिली. संगीताबाई चल ना मग, मी येतो त्यासोबत. ठीक आहे शांताराम भाऊ, चला मग आपण सोबतच जाऊ. मला बी कोणी ना कोणी सोबत पाहिजे होतं, एकटीला बरं नाही वाटत. थांब एक मिनिट. सविता मा डबा करून ठेव, मी येतो बाहेरून. मी स्वयंपाक करून राहिली, तुम्ही मग स्वयंपाक करायला लावला बाबा. आता बाहेर कुठे चालले? येतो ना मी, मला अर्जंट काम आला, येतो.
पाय सविताबाई, जवायच्या घरची कोणतीच चूक झाली नाही पाहिजे. आता ही चूक झाली असती, शांतीने मला नेलं नाही, पण आता संगीताबाईची आहे ना ते बी चूक निपटले. चला शांताराम भाऊ चला. शांती, तू माझ्याने किती किमोळे टाकशील, पण देवाने जे करायचं आहे देव तेच करते. पण घे पाय घरपोच बोलावणं आलं. हा बोला शालिकराम भाऊ. अरे बाबा निघाले का रे? राजा, मी चाललो मशीन घेऊन वावरात. बाबा निघाले नसते ना, लवकर पाठवून दे पोती घेऊन. ठीक आहे शालिकराम भाऊ. बाबा निघूनच राहिले. सविताला सांगतो डब्बा केला की नाही केला. सविता आली आली. काय म्हणता राजाजी तुम्ही, मला किचन मधून बोलावता स्वयंपाक करता करता. कोणतं एवढं अर्जंट काम आहे? सविता, झाला का डबा बाबाचा? मशीनवाल्याचा फोन आलता, मशीनवाला निघते वावरांदी. बाबाचे पोते काढले ना, थैली भरून ठेवली मी, डबाही झाला, सगळंच झालं. बाबा म्हणा घेऊन जा आता. कोण बाबा घरात नाहीत काय? मला तर म्हणत की अर्जंट काम आहे, येतो मी. बाबा कुठे गेले? बाबा बाबा हो कुठे गेले? करा म्हणा तुम्ही घरात बाबा बाबा. बाबा येतात एक फिरका मारून गेले असतील. सासूबाईने तरी घरी नाही, दारूच्या भट्टींदी दारूचा घोट घ्यायले. आता करतात काय बाबा घोर काय माहीत. मला लय अर्जंट काम आहे दुकानांदी. बाबा संगीताबाई, मला तर वाटते मोठं हळदी कुंकू आहे. एवढं काही माहीत नाही शांताराम भाऊ मला, पण तुमच्या घरातलं असून तुम्हाला माहीत नाही काय? अरे संगीताबाई, मी वावरात गेलो होतो ना, शांती तर मला बोलणंच नाही झालं. नाही तर शांती शांती तर मला एक एक गोष्ट सांगते, काहीच माझ्यापासून लपून ठेवत नाही. बरोबर आहे शांताराम भाऊ. आता चला ना तुम्ही, आता कोणी यायचं राहिलं काय? सविता तर नाही म्हणे की तुम्हाला? नाही, माझ्या बहिणीला बोलावलं असतं, शकुनाबाईले. शांताराम भाऊ, मग तुमची बहीणच आहे ना, करा ना फोन तुम्ही. चला आपण सोबतच जाऊ. ठीक आहे ठीक आहे संगीताबाई. नाही एक काम कर, तू चलती होय, माझ्या बहिणीला घेऊन मी येतो. तसं करा शांताराम भाऊ. ठीक आहे मग या लवकर. शकुनाबाई आता घरी बी असली पाहिजे, नाही तर ना रिंकूच्या घरी तसं काही नाही ना होत नाही. रिंकूचं घर पाहिलं नाही, रिंकूचं घर पाहिलं नाही. शांती काय म्हणते काय तिले चल म्हणून. बापरे किती शांताराम भाऊले हरीक बहिणीले आणायचा काय बरं. चल बायाचा हळदी कुंकू संपून जाईन, मला उशीर होईन, शांताराम भाऊच्या नांदी लागीन तर.
शुभांगी ताई, आण ना पाय दाखवा ना. पाय धुवायला आली ना मी तुमचे. नाही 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 shantabai, राहू दे राहू दे, तुम्ही काही पाय धुवू नका माझे. अरे तुम्ही तर 8 दिवसापासून परेशान केलं होतं माझ्या पोरीले, तू आईले पाय धुवायला बोला, तू आईले पाय धुवायला बोला. आता आली ना मी पाय धुवायसाठी, दाखवा ना किती तुमच्या पायाला लागलं मळ गीळ सगळा धुवून देतो ना मी. साबण आणली, शॅम्पू आणला. हा shantabai, शॅम्पू मापाशीच आहे. येईन बाई, चकाचक निघाली पाहिजे शुभांगीचे पाय. काय चांगला शॅम्पून घासू घासू धुवा. डबल शुभांगीने म्हटलंच नाही पाहिजे शांताबाईले पाय धुवायला बोलवा म्हणून. अरे बापरे, मजाच मजा आहे सगळी. संगीता ये संगीता बस. हा हा shantabai, बरोबर वेळेवर आली मी. थांबा थांबा shantabai, आलीच मी 1 मिनिटात. अरे येईन बाई काय शरमू राहिले काय? शुभांगी ताई या लवकर लवकर ये. थांब आई थांब, मी पाहून येतो. थांब ना म्हणा, तुझ्या महापुरीला परेशान केलं ना, ते पाय धुवूनच काढतो म्हणा मी. रिंकू लवकर इकडे ये. आली का रिंकू? आली आली. आई काय झालं तुम्हाला? कोण तुम्ही चालले आला इकडे? रिंकू तुझी आई अशी डागेल डुगेल अशी कोण बोलून राहिली? पाय धुवायला काय आणलं तुझ्या आई ना, पाहिलं ना तू? आई माझी आई काहीतरी वेगळं करते आई पाय धुवायसाठी. सगळे लोक दुधानं पाण्याने पाय धुतात, माझी आई साबण पाय धुवून टाकते तुमची. दरवर्षी तुम्हाला म्हणायचं कामच नाही पडत आई. रिंकू तू बी जास्तच करून राहिली. आई लवकर लवकर चला, स्वयंपाक तयार आहे. पुरणाच्या पोळ्या बनवल्या, मस्त झकास जेवण बनवलं आई. अरे बापरे, विनाकारण म्हटलं मी पाय धुवायचा कार्यक्रम करा म्हणून. आणि का रिंकू काय आणलं ते आई ना? मग आई ना तुमचं ओटी भरायचं सामान काय पाहिजे तुम्हाला? पाहिजे टोपल्या आणल्या ना तुम्हाला मस्त मेकअपचं सामान ठेवायसाठी आई. आणि तू काय आणलं? काही नाही आई, 5,000च्या साड्या झाल्या आई, सर्व साड्या घेतल्या मी. मनीषने पैसे दिले मग मला, तुम्ही नाही दिले तर. चला चला आई लवकर लवकर, वेळ होऊन राहिला आई, तिला घरी जायला लागते बरं. विनाकारण मुक्कामी राहते नाही तर सगळेजण. 2 टाइमचा स्वयंपाक पाणी, अजून तुम्ही म्हणसाल 5,000तल्या 10,000त गेला आई. चला चला लवकर चला. विनबाई या ना विनबाई, ते बाई आई आवाज देऊन राहिली. हा हा आली आली आई आली. आई लवकर या, नाही तर मी ताटं वाढतो, पाय धुवायचे राहून जातील तुमचे. भांडण केलं माझ्यासोबत पाय धुयासाठी. थांब ना सासूबाई, असा धडा शिकायला लागते सासूबाईले. बापरे मायले की किती चतुर आहेत, मला तर काहीच माहित नाही. मी राहिली साधी भोळी. मला वाटलं तांब्याचं गंगाळ, पितळचं ताट, गळवा सगळं घेऊन येईन. हिनं तर सगळं जुनं पुराणच आणलं तिच्या घरचं.
फक्त पाय धुवायलाच आली वाटते ही. आणि रिंकून पाय ना किती आणलं सामान, 5000च्या साड्या. हिच्या तर पाशी मला साडी बी नाही दिसली. आई या ना लवकर. आली आली. देवा, विनाकारण म्हटलं मी पाय धुयाचं, मला काय माहीत मै सून एवढी चाटेल आहे म्हणून. घे म्हणा सासूबाई. shantabai बस झालं shantabai. नाही नाही, काही पाय नका तो shantabai तुम्ही. तुम्हाला मी तसाच उखाणा सांगतो shantabai. बस उखाणा सांगितला की कार्यक्रम संपला. अरे शुभांगी ताई, ओटी नाही भरली, काही नाही भरली आणि डायरेक्ट उखाणा. हा हा, डायरेक्ट उखाणा सांगतो. आणि तुम्ही आता स्वयंपाक झाला तर जेवण करून घे. वा वा, अशी पाहिजे येईन बाई. पाय shantabai किती आराम देते तुले. सांगा मग उखाणा. चला उखाण्याला सुरुवात करा सगळेजण. का हे गावचे बसे राहतात काय बापले का बायकांदी? शिदोरी करता करता तोंडाची गेली चव, शिदोरी करता करता तोंडाची गेली चव. बबनरावांचे नाव घेते, विनबाईसाठी पाठवले मी हॉटेलची शेव. सांगा shantabai तुम्ही आता. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. शांतारामरावांचे नाव घेते, तीळ पापडी पाठवली खास विनबाईसाठी. सांगा सांगा भाई सगळ्याजणी उखाणे. मग आपण जेवणाचा कार्यक्रम करू. सांगा हो सगळ्याजणी आता. विनबाईचे झाले पाय धुणं, विनबाई थकली पाय धु धु आता. सांगा सांगा, एक एक जण उखाणा सांगा. ऐक shantabai मग माझा. आला आला रुखवत, रुखवतात होती चकली. आला आला रुखवत, रुखवतात होती चकली. महादेवरावांचे नाव घेते, आमची विनबाई आहे थोडीशी टकली. आमची विनबाई आहे थोडीशी टकली. सांगा हो सगळ्या जणी अजून. विनबाई हे नाही जमलं, पण जमलं जमलं shantabai. सांगा बाया उखाणे लवकर लवकर, भूक लागली सगळेले. सांगा हो आता काय करताय आता. चिंत्याचे बाबा तुम्ही बसा बसा.
थांब शांताराम, तिच्या इनबाईले म्हणू दे बस म्हणून.
सांगा सांगा उखाणे सांगा लवकर लवकर.
महादेवाची करतो पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. वासुदेवरावामुळे आहे मला सौभाग्याचा मान. वासुदेवरावामुळे आहे मला सौभाग्याचा मान. नाव घ्या ना, आग्रह आहे सगळ्यांचा. नाव घ्या ना, आग्रह आहे सगळ्यांचा. जगनरावांचे नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. जगनरावांचे नाव घेते, सण आहे संक्रांतीचा.
वडिलांची माया आणि आईची कुशी. नामदेवरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नामदेवरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सांगो सुषमा. नाव घ्या नाव, हा कोणता कायदा? नाव घ्या नाव, हा कोणता कायदा? नामदेवरावांचं नाव घेईन मी, तुमचा काय फायदा? शांताराम भाऊ बसा ना. चला द्या मग एक shantabaiवर उखाणा सांगून. मी म्हणूनच आलो येईन बाई, मले कोणी म्हणत नाही काय. सांगा सांगा. माणूस रिकामा चला बायकोच्या मांग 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 मांग. ऐका मग उखाणा. अंगणात पेरले पोतभर गहू, अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, नाव कोणाकोणाचे घेऊ? लिस्ट आहे मोठी, नाव कोणाकोणाचे घेऊ?